नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर आज तुम्हाला भेंडीचे दाखवणार आहे प्रकार. तर भेंडी तेलात टाकून तर पहा काय जबरदस्त रेसिपी बनते. तर इथे भेंडी घेतलेली आहे मी, छोट्या छोट्या भेंडी घेतलेल्या आहेत, जास्त लांब नाही किंवा जास्त मोठ्या पण नाही, या पद्धतीनेच भेंड्या घेतलेल्या आहेत. आणि ह्या भेंडीची तर हे बघा अशी चिरून घ्यायची भेंडी, 4 फोडी करायच्या भेंडीच्या अशा मस्त. हे पहा अगदी चटपटीत लागणारा हा चाट बनणार आहे भेंडीचा. तुम्ही म्हणजे कधी पण वापरू शकता, एवढा जबरदस्त तोंडी लावण्यासाठी किंवा आणखीन काही करण्यासाठी हा भेंडीचा प्रकार दाखवणार आहे. फार उत्तम लागतो, फार टेस्टी लागतो आणि पटकनी होणार आहे. 5-7 मिनिटात तुमची तयार होणार रेसिपी, अगदी सोपी पद्धत. तर नक्कीच तुम्ही पहा कशा पद्धतीने करणार आहे ही भेंडी. तर पहा अगदी इथे मी अशा सर्व भेंड्या पहिल्या मी धुतल्या होत्या, त्याच्यातल्यानंतर मग त्या पुसून घेतल्या आणि नंतर मग त्या भेंड्या अशा चिरून घेते. आता पहा जास्त मोठ्या नाही घ्यायच्या, समजा मोठ्या जरी असल्या तुमच्याकडं तर त्या अर्ध्या अर्ध्या कापायच्या, अशा भाग करायच्या त्याचं. छोट्याच घ्यायच्या, तशा छान दिसतात, त्याला पाठीमागं शेपूट येतं त्याच्यामुळे त्या छान दिसतात. तर असं पहा अशा परेने करणार आहे मी. तर ते पाठीमागचं शेपूट काढायचं नाही आपल्याला भेंडीचं, तसंच ठेवायचे, छान दिसतं ते आपल्या भेंडीला रंगच छान येतो त्याचा, दिसायला खूप देखणी दिसते भेंडी त्या शेपटामुळं. तर पहा तुम्ही अशा पद्धतीने करून घ्या, अगदी सहज आहे, सोपी आहे. तर मी आता सर्व भेंड्या चिरून घेतलेल्या आहेत पहा अशा. हे पहा सर्व भेंड्या आपल्याला मला लागतात तेवढ्या भेंड्या मी घेतलेल्या आहेत आता सध्या. तर मग आणखीन लागलं तर आणखीन मी करू शकते. तर आता तुम्हाला दाखवण्यापुरते एवढे घेतले. इथे चाट मसाला घेतलेला आहे, हळद टाकलेली आहे, इथे थोडा धनजिरा पावडर टाकलेली आहे आणि इथं लाल तिखट टाकलेलं आहे. आणि चवीनुसार आपल्याला एवढ्या मसाल्याला मीठ किती लागते तेवढं टाकायचं आपल्याला. हे बघा असं बास पुरेसं झालेलं आहे. आणि हे सर्व मिक्स करायचं, मस्त एकजीव करून घ्यायचं हा मसाला. तर आता मसाला मी ह्या भेंडीमध्ये भरणार आहे पहा, असा भरायचा पुरा आतमध्येपर्यंत भरून घ्यायचा भेंडी. ते मध्ये मध्ये होल असतात त्याच्यात पण गेला पाहिजे आणि आपण चिरले त्याच्यात पण गेला पाहिजे. अशा तऱ्हेने सर्व भेंड्या मी आधी भरून घेणार आहे पूर्ण मसाला त्याच्यामध्ये. आणि एवढ्या छान लागतात नाही भेंड्या. आपण म्हणतो भेंडी चिकट होती, भेंडी अशी होती, भेंडीचे प्रकार भरपूर दाखवलेले आहेत मैत्रिणींनो. भेंडी कापताना पद्धत वेगळी, भेंडी चिकट न होण्यासाठी काय करायला लागणार आहे, भेंडी हिरवीगार राहण्यासाठी काय करायला लागणार, भरपूर रेसिपी दाखवल्या आहेत भेंडीच्या. नक्कीच तुम्हाला भेंडीच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या रेसिपी पाहायच्या असल्या तर सीताच्या स्वयंपाकमध्ये जाऊन पाहू शकता आणि सीता नेहरे किचनमध्ये जाऊनसुद्धा पाहू शकता. खूप वेगवेगळे पदार्थ आहेत त्याच्यात, पाहत राहा तुम्ही, खूप छान छान आहेत एकदम, कधीच न पाहिलेले असे पदार्थ त्या रेसिपी त्याच्यात आहेत. तर ह्या भेंडी माझ्या झालेल्या आहे संपूर्ण. हे बघा आता हा मसाला उरलेला आहे ना, तो पण टाकून द्यायचा त्या मिक्सिंग बाउलमध्ये. आणि ह्या भेंड्या मी काढून ठेवते आता. आणि पुढे पहा आता मी कशाचं करणार आहे ते पण आहे मेन गोष्ट. हा इथं मी आता घेते, इथं तांदळाचं पीठ घेतलेलं बघा, बेसन पीठ वापरलं नाही याच्यात, तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. लक्षात ठेवा, ही भेंडी करताना तांदळाचं पीठ वापरायचं, बेसन पीठ नाही घालायचं. तुमच्याजवळ नसलंच तर मग घालू शकता किंवा ज्वारीचं पण पीठ घालू शकता. तर पहा इथं ते एक चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे, अर्धा चमचा म्हणजे छोटे चमचे आहेत हा, अर्धा अर्धा चमचा म्हणजे त्याच्या क्वांटिटीला किती लागते तेवढंच करणार आहे. तर तुमच्यावर आहे तिखट किती कमी जास्त घालायचं ते. इथे मी ओवा घातलेला आहे पहा, थोडासाच घातलेला आहे, जास्त नाही. आणि इथे पण आपल्याला मीठ पहिलंच होतं, त्याच्यात काही थोडंसंच मीठ टाकायचं आहे, कारण की मसाला तर उरलेला होता त्याच्यात पण मीठ होतं, म्हणून थोडंसंच मीठ टाकायचं. आता हे पीठ भिजवताना मी थोडंसं चुटकीभर मी सोडा टाकणार आहे, अगदी चुटकीभर सोडा टाकणार आहे, जास्त नाही काही, चुटकीभरच टाकणार आहे. आता पाणी टाकायचं अंदाजाने, तुम्हाला कळेल तसं त्या पद्धतीने पाणी टाकायचं, म्हणजे आपल्याला थोडं थोडं करूनच टाकायचं पहिलं, का की एकदम टाकलं तर पातळ होण्याचे चान्स असतं, पीठ आपलं फुकट वाढत राहणार. मग आपण टाकलं तर मग परत पीठ टाकायला लागणार, मग त्याच्यामुळं वाढतं जातं पीठ. आपल्याला जेवढी आपल्याकडं आहे क्वांटिटी तेवढी करायची, तशा पद्धतीने पीठ भिजवायचं, म्हणजे पीठ पण वाया जात नाही आपलं. तर अशा पद्धतीने मी बघा त्याच्या सगळ्या गुठळ्या सोडून ठेवलेल्या आहे. हे तांदळाचे पीठ असल्यामुळे ह्याला काय जास्त गुठळ्या होत नाहीत, का की सरसरीत पीठ असतं ना ते. पण ह्या तांदळाच्या पिठाचे तुम्ही बनवा, अगदी कुरकुरीत मस्त बनणार आहे. तुम्ही पाहता काय बनते ते मस्त एकदम. कोणाला नवीन दिलं तर म्हणून अरे हे कसं बनवलं असंच विचारणार तुम्हाला, एवढं छान लागते ते. हे बघा अशा पद्धतीने झालेलं आहे पीठ. ह्याच्यात आपल्याला भेंडे टाकायच्या, त्या एक एक दोन दोन टाकून द्यायच्या आणि त्याची बनवायची आपल्याला. तर हे बघा आता हे डुबवून घ्यायचं संपूर्ण, अशा पद्धतीने डुबवायचं ते पूर्ण भेंडीला लपटून गेलं पाहिजे पीठ आधी पहिलं, त्याला राहिलं म्हणजे अशी मोकळी नाही राहिली पाहिजे भेंडी. आणि अशा पद्धतीने मग सोडून द्यायची भेंडी. तेल तापायला ठेवलेली आहे मी कढईमध्ये आणि हे तेलात सोडून द्यायची अशी भेंडी. अगदी मस्त होती, छान होती आणि लागती पण छान, खूप चविष्ट लागते ती भेंडी. तर नक्कीच या पद्धतीने तुम्ही आता मी केले त्या पद्धतीने करून पहा. नवीन पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये मला कशी वाटली ही रेसिपी ती नक्कीच कळून पाठवा. कमेंटमध्ये लिहिलं तर मैत्रिणी कळतं तुम्हाला का तुम्हाला आवडली का नाही आवडली, आणि कुठून पाहताय ते पण लिहिलं तर मस्तच आहे. म्हणजे मला पण कळतं का कुठून माझ्या रेसिपी पाहतात, कोण कोण पाहतं त्या. तर नक्कीच तुम्ही पहा आणि कळवा मला कमेंटमध्ये. आणि ह्या अगदी सोप्या पद्धतीत लगेच होतात, वेळ लागत नाही. ह्याचे जरा बुडबुडे थांबले का हे झालं म्हणायचं. रंग पण छान येतो त्याला.
आणि दिसतात पण खूप देखण्या दिसतात, मस्त दिसतात. ताटात वाढल्या तरी खूप काहीतरी काय वाढलं असं अचानक नवीन लोकांना तर वाटतंच का हे कशाचं असणार आणि असं कसं बनू शकतं. तर अशाच पद्धतीने भेंडीची पकोडे बनवा. हे बघा, आता ही पहिली टाकली होती ना, ही काढून घेते पहिली, नंतर जरा वेळाने ह्या काढते की ह्याचे बुडबुडे अजून थांबले नाही. बुडबुडे थांबले का आतपर्यंत एकदम गेलेले आहे, मस्त कुरकुरीत झालेले आहेत, अगदी कुरकुर वाजतात त्या. ह्या अशा कुरकुरीत तुम्ही किती वेळ ठेवल्या तरी खराब होत नाही किंवा लूज पडत नाहीत. सकाळी केले तर 4 घंटे आरामशीर अशाच कुरकुरीत राहतात. म्हणजे तुम्ही बनवून ठेवल्या 4 घंट्यांनी कोणी खाल्ल्या ना तरी त्या तशाच राहणार कुरकुरीत, कारण की तांदळाचं पीठ वापरलेलं आहे म्हणून. हे बघा, आता काढलेल्या आहेत ह्या, आता परत दुसऱ्या टाकते. अगदी सोपी रेसिपी पटकनी होणारी आहे पहा तुम्ही. तर झालं पटकनी, आता हे एवढं टाकलं का तुम्हाला रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही हे दह्यासोबत खाऊ शकता किंवा टमाटो सॉसबरोबर खाऊ शकता, एखादी चटणी असली हिरवी किंवा दुसरी लाल चटणी असली तिच्याबरोबरही खाऊ शकता. आणि ह्या तर निस्त्या खायला तरी पण छान लागतात, म्हणजे ह्याला काही जास्त लागतच नाही, खूप टेस्टी लागतात. मात्र अगदी ताटात वाढलं का कधी खावं असं वाटणार आहे त्या. तुम्हाला वाढून पण दाखवते ताटामध्ये. हे बघा, आता हे बुडबुडे थांबतपर्यंत आपल्याला दम काढायचा. बुडबुडे थांबले का झालं आपली रेसिपी तयार, त्याला वेळ लागत नाही. आता उलटी पालटी करते जरा, रंग पण बघा किती छान आलेला आहे त्याला, मस्त रंग येतो त्याला. पांढरं जरा पण दिसते का, तांदळाचं पीठ पांढरं असतं पण पांढरं बिलकुल दिसत नाही का की आपण लाल तिखट वापरलेलं आहे त्याच्यामुळं. आणि छान कुरकुरीत झाल्यामुळं लाल झाले का कुरकुरीत वाटतात. तर मैत्रिणींनो पहा किती सुंदर रेसिपी आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीत दाखवली आहे मी. आता काढून घेते आणि तुम्हाला प्लेट पण भरून दाखवते लगेच. एकदम मस्त प्लेट बाहेर भरली तर खूप छान वाटत ती. हे पहा, प्लेट भरलेली आहे. ही कुरकुरीत भेंडी कशी वाटली नक्कीच कळवा. आणि मध्येच मी टमाटर केचप ठेवलेले आहे, तुम्हाला काही पण ठेवू शकता, कशाबरोबरही खाऊ शकता. एवढं कुरकुरीत छान भेंडी दिसायला पण देखणी दिसते आणि कसं जसं काय सूर्य उगवलाय असं वाटतं का नाही मी ठेवली ती, किती मस्त वाटते का नाही. खरंच छान आहे, नक्की करा, एकदा तरी करून ट्राय करून पहा. थोडीशी करा, नाही तुम्हाला जास्त वाटले ते एकदा ट्राय करून पहा. तर चला परत भेटूया काहीतरी वेगळं घेऊन येते मस्तपैकी. बाय.